नमस्कार मित्रांनो, छोट्या छोट्या मैत्रिणींनो, आज श्याम बघा काय कोणती गोष्ट सांगतो त्याच्या मम्मीची. अक्काचं लग्न असं आजच्या गोष्टीचं नाव आहे. अक्का म्हणजे त्याची ताई. त्याच्या ताईच्या लग्नाची गोष्ट तो सांगतोय. त्याच्या ताईचं लग्न फार इझिली ठरत नव्हतं आणि फायनली ते ठरतं आणि त्यासाठी त्यांना त्यांच्या गावाहून त्या लग्नाच्या गावी जायचं असतं. पूर्वी आपल्यासारखं काही फ्लाईट्स, छान छान रोड्स आणि क्रुझेस असं काही नव्हतं बरं का. तेव्हा ते जे गावं होती, दोघी गावं, ती नदीने कनेक्टेड होते, त्यामुळे त्यांना बोटीनं जायचं होतं. आता ती बोट पकडायला सुद्धा खूप पुढेपर्यंत पाण्यातनं जायचं होतं आणि मग बोटीवर चढायचं आणि त्यानंतर ते बोटीत बसून पुढे त्या गावाला जाऊन उतरणार होते. तर मग आता त्याच्या ताईचं लग्न म्हटलं तर त्यांचे सगळे नातेवाईक पण सोबत होते. त्याची आत्या होती, आत्याचं छोटं बाळ होतं, श्यामची छोटी छोटी भावंडं तेही सोबत होते. असे सगळे ते पाण्यातनं पुढेपर्यंत गेले, त्या बोटीत चढले आणि बोट पुढे जायला लागली. मग आत्याचं बाळ आहे ना, खूपच छोटं होतं, ते रडायला लागलं. आणि जोपर्यंत बाळ हसतं ना तोपर्यंत सगळ्यांना त्याच्याशी खेळावंसं वाटतं, त्याचे गाल ओढावेसे वाटतात, त्याला वेगवेगळे फेसेस बनवून दाखवावेसे वाटतात. कोणी त्याला खुळखुळा वाजवतं, कोणी हातातला चावीचा गुच्छा वाजवत असतं, कोणी आपलं किचन दाखवत असतं. बघतो ना आपण पण असं आपल्या सोसायटीच्या गार्डनमध्ये वॉक करताना एखादं बाळ दिसलं की आपणही असं करतो, किंवा लिफ्टमध्ये दिसलं की. तसंच काहीसं त्या बोटीत चालू होतं आणि अचानक ते बाळ रडायला लागलं. मग एकदा जेव्हा बाळ रडायला लागतं तेव्हा कोणी घेतं का त्या बाळाला? त्याच्या आईलाच त्याला शांत करावं लागतं, आईला किंवा आजीला किंवा बाबांना, इतर कोणी काही बघत नाही. पण ते बाळ काही केल्या तेव्हा शांत होईना. मग आत्या बिचारी कावरी बावरी झाली. कावरी बावरी झाली म्हणजे तिला काही कळेच ना आता काय करावं, रडवेली होऊन गेली ती. मग शेवटी श्यामच्या आईने काय केलं, म्हणाली थांब मी घेते तुझ्या बाळाला. आणि श्यामच्या आईने त्या बाळाला घेतलं, त्याला प्रेमाने अंजारलं गोंजारलं, हवेमध्ये हलवलं, तिच्या पदराने त्याला थोडीशी हवा घातली. हळूहळू ते बाळ शांत झालं आणि झोपी गेलं. मग पूर्ण अख्खं लग्नभर श्यामच्या आईने त्या बाळाची छान काळजी घेतली. आणि मग नंतर श्याम तिच्याजवळ गेला लग्नाच्या त्या गडबडीमध्ये आईजवळ काहीतरी हट्ट घेऊन. तेव्हा त्याच्या आईनं त्याला काय सांगितलं माहिती आहे? माहिती आहे? कोण सांगेल बरं?
तुम्ही शिकलेत ना स्कूलमध्ये, sharing is caring, giving is caring, giving is the best policy. तेच त्याच्या मम्मीनं त्याला सांगितलं, श्यामच्या आईनं श्यामला सांगितलं, आपल्याजवळ जे काही आहे ते आपण दुसऱ्यांना द्यावं ज्यांना त्याची गरज आहे. मग ते म्हणजे आपले पैसेच आपण द्यायला पाहिजे असं नाही, आपली जुनी खेळणी, जुनी पुस्तकं, जुने कपडे तेही आपण देऊ शकतो. आपला थोडासा वेळसुद्धा आपण देऊ शकतो. किंवा कोणाला त्याचं काहीतरी सांगावंसं वाटत असेल तर ते ऐकून घेण्यासाठी आपले कान आणि आपला वेळ पण आपण देऊ शकतो त्यांना. तर अशा वेगवेगळ्या गोष्टी श्यामच्या आईनं श्यामला सांगितल्या. आपलं आपल्याजवळ साठवून ठेवण्यापेक्षा ज्याला गरज आहे त्याला आपल्यातलं थोडं आपण द्यायला हवं. त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर जो आनंद येतो, जे समाधान येतं, तेच आपल्याकडे पास ऑन पास ऑन होतं आणि आपण पण आनंदी आणि समाधानी होतो. मग कशी वाटली आजची गोष्ट? मग काय काय ठरवलं तुम्ही? तुमच्याकडे काय काय आहे ते तुम्ही देऊ शकता. फॉर एक्झाम्पल, तुमचा फ्रेंड स्कूलमध्ये नाही आला आणि तुम्ही गेले आहात, तर स्कूलमध्ये काय झालं हे तुम्ही त्याला व्हॉट्सॲपवर फोटो काढून पाठवू शकता ना, तुमच्या बुकमध्ये जे लिहिलंय ते, किंवा एखादी कन्सेप्ट त्याला समजत नाही आहे तर तुम्ही समजून सांगू शकता, मॅमने असं असं शिकवलं, हे हे एक्झाम्पल दिलं, आज मॅमने ही पोयम शिकवली, ही ही गोष्ट सांगितली. असं सगळं तुम्ही ब्रेक टाईममध्ये, फ्री टाईममध्ये त्या तुमच्या फ्रेंडशी डिस्कस करून त्याला हेल्प करू शकता, आहे की नाही? अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहे. आठवा तर मग आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा की तुम्ही काय काय ठरवलंय काइंडनेससाठी म्हणा किंवा ॲक्ट ऑफ काइंडनेस म्हणा किंवा गिव्हिंग किंवा शेअरिंग या संदर्भात तुम्ही काय काय करायचं ठरवलं आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. स्टे ट्यून टिल नेक्स्ट गोष्ट. Bye bye and good night.